गेल्या 5 वर्षात नरेंद्र मोदी सरकारच्या काळात सामान्य गरीब माणसांसाठी अनेक विकासात्मक कामं केली. गरिबांना विविध योजनांचा लाभ मिळाला. त्यामुळे काँग्रेसला गेल्या 60 वर्षात जे काम जमलं नाही ते काम मोदी सरकारनं करून दाखवलं, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागभीड येथे आयोजित भाजपचे गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत केले.
महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, माजी विधान परिषद आमदार मितेश भांगडिया, आमदार कीर्तिकुमार भांगडिया, उमेदवार अशोक नेते, भाजपा जिल्हा अध्यक्ष हरीश शर्मा, जिल्हा परिषद उपाध्यक्ष कृष्णा सहारे, जिल्हा परिषद सदस्य आणि भाजपा जिल्हा महामंत्री संजय गजपुरे, ज्येष्ठ नेते वसंत वारजूकर, नागभीडचे नगराध्यक्ष उमाजी हिरे, उपाध्यक्ष गणेश तर्वेकर, बाजार समिती सभापती अवेश पठाण, बांधकाम सभापती सचिन अकुलवार, जुनेद खान, डॉक्टर दिलीप शिवरकर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जाहीर सभेला पुढे संबोधताना म्हणाले की 34 कोटी लोकांची बँकेची खाती उघडण्यात आली आहे, त्यात थेट गरिबांचा पैसा त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलाय. देशात सुलभ शौचालयाची निर्मिती केली आहे. 5 कोटी गरीब कुटुंबांना उज्ज्वला गॅस कनेक्शन दिलंय. प्रत्येक गावात वीज पुरवठा केलाय. तसेच 5 कोटी घरांची निर्मिती सुरू झाली आहे. येत्या 2022 पर्यंत ते पूर्ण होणार आहे. 50 कोटी लोकांना मोफत आरोग्य सेवा दिली आहे. त्यात 5 लाख रुपयांपर्यंत उपचार करता येणार आहे. अशा विविध सेवा गरिबांना पुरवल्यात. काँग्रेसने 60 वर्षात लोकांना उल्लू बनवण्याचं काम केलंय, असा आरोप यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलाय. तसेच युतीचे उमेदवार खासदार अशोक नेते यांना या क्षेत्राच्या विकासासाठी आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा विजयी करावं अशी विनंती केली.
अभिमान आहे या देशामध्ये. आपल्याला माहिती आहे 2008 साली मुंबईमध्ये बॉम्बस्फोट झाले. मुंबईचे बॉम्बस्फोट झाल्यानंतर तेव्हाच्या आमच्या सरकारनं काय केलं? पाकिस्तानचा निषेध केला. मग लोक म्हणाले निषेध करून काय होईल, तर पाकिस्तानचा तीव्र शब्दात निषेध केला आणि मग युनायटेड नेशनमध्ये गेले आणि तिथे रडले, बघा तो पाकिस्तान आमच्याकडे येऊन बॉम्बस्फोट करतो. याच्या पलीकडे या देशाने काही केलं नाही आणि त्यामुळे आतंकवाद्यांना लक्षात आलं हा कमजोर देश आहे, या देशामध्ये कितीही आतंकवादी गतिविधी केली तरी देखील हा देश कधीच आपल्यावर परत हल्ला करणार नाही. आणि म्हणून सातत्याने आतंकवादी कारवाया त्यांनी केल्या. पण मोदीजींचं सरकार आल्यानंतर पहिल्यांदा उरीमध्ये आमच्या सैनिकांना हल्ला करून मारण्यात आलं. मोदीजींनी सांगितलं हा जुना भारत नाही आहे, हा नवीन भारत आहे, हा पाकिस्तानात घुसेल आणि पाकिस्तानाला ठोकेल. आणि आमच्या सैनिकांनी त्या ठिकाणी उरीचा बदला घेतला, सर्जिकल स्ट्राईक केला आणि सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाकिस्तानमधले दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट केले.
बंधू भगिनींनो, पण कुत्र्याचं शेपूट वाकडच असतं, तसा वाकड्या शेपटीचा पाकिस्तान हा पुन्हा एकदा पुलवामामध्ये आमच्यावर हल्ला केला, आमच्या CRPFच्या जवानांना त्या ठिकाणी शहीद केलं. मोदीजींनी सेनेला सांगितलं, मी तुम्हाला खुला अधिकार देतो, पाकिस्तानमध्ये कुठे बदला घ्यायचा आहे, कधी बदला घ्यायचा आहे, कसा बदला घ्यायचा आहे तुम्ही घ्या. आणि आमच्या या वीर सेनेनं त्या ठिकाणी रात्री 3:30 वाजता बालाकोटमध्ये पाकिस्तानात घुसून त्या ठिकाणी हवाई हल्ला केला आणि पाकिस्तानमधले दहशतवाद्यांचे अड्डे हे तहस नहस करण्याचं काम या ठिकाणी केलं. आज दुनिया हे मानते की हे करण्याची क्षमता यापूर्वी केवळ अमेरिका आणि इस्रायलमध्ये होती. हे दोनच देश असे होते जे डंक्याच्या चोटवर त्या ठिकाणी आपल्यावर झालेल्या हल्ल्याचा बदला घ्यायचे. पण आता जगाने हे मानलं, मोदीजींच्या नेतृत्वात आता भारत एक असा देश आहे, या देशाकडे वाकडी नजर करून कोणी बघितलं तर ती वाकडी नजर काढून टाकण्याची ताकद देखील या भारताच्या वीर सैनिकांमध्ये आहे. पण मला अत्यंत आश्चर्य वाटतं, आज आपला देश कुठे चाललाय.
या नागभीड तालुक्यातले 40 गावाचं गोसीखुर्दचा पाण्याचा प्रश्न होतं, ते सुद्धा आदरणीय सीएम साहेबांच्या नेतृत्वात सोडवण्यात यश आलं. शिवनाला उपसा सिंचन त्याचं काम सुद्धा चालू झालं. याच्या पूर्वीचे काँग्रेसचे खासदार नागपूर नागभीड ब्रॉडगेज झाली करून मोठे मोठे होल्डिंग लावले, मात्र कधी झालेली नव्हती. आता त्याचं कामाला सुद्धा सुरुवात झाली आणि 2020 पर्यंत नागपूर नागभीड हा 45 मिनिटाचा मार्ग होणार. या सर्व गोष्टी चौबाजूनी नॅशनल हायवे करून घेण्यात आपल्याला यश आलं. मी विकासाचा पाढा आता इथे वाचणार नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. पुनश्च आपल्याला विनंती करेल, येत्या 11 तारखेला आपल्या आपल्या बूथवर भारतीय जनता पार्टीचा कमळाचा फुलाची बटन दाबून या नवीन भारत घडवण्यात आपले कुठेतरी योगदान आहे, हा समाधान आपल्याला राहिलं पाहिजे, इतकी आपल्याला विनंती करतो. आणि पुनश्च आपसातले मतभेद हेवे दावे विसरून, आमच्यावरची नाराजी विसरून या भारताला विश्वगुरु करण्यासाठी पुनश्च एकदा.
NTV news Marathi, Nagbhid, Chandrapur.